लग्नाची बेडी या मालिकेच्या 6 फेब्रुवारीच्या भागामध्ये सिंधूच्या हाताला चाकू लागतो आणि तिच्या तोंडातून बाहेर पडतं राघव. तितक्यात तिथे मधू येते, सिंधूला हळद लावते आणि म्हणते, तू म्हणत असतेस ना की तुझ्या आणि राघवमध्ये काही नातं नाही आहे, तुम्ही फक्त जावीचे आईबाबा आहात, पण आज तू प्रूव्ह केलंस. कितीही नाही म्हटलंस ना तरी जगाला दिसतंय की तुझं राघववरती प्रेम आहे. आजसुद्धा जेव्हा तुला जखम झाली तेव्हा तुझ्या तोंडून राघव हे नाव बाहेर पडलं. यावरती राणी सांगत असते, हे बघा, तुम्ही ना स्वतःसारखं दुसऱ्याला समजू नका, कारण तुम्ही जे काही भविष्यात केलेलं आहेत ना त्यामध्ये मला सगळं माहिती आहे आणि मी तुमच्यासारखं कधीही वागणार नाही. तुम्ही भूतकाळात केलेल्या चुका मी करेन असं तुम्हाला वाटतंय का? तर तुमच्याकडून मी तुमच्या राघवला कधीच हिरावून घेणार नाही. यावरती मधू म्हणते, स्टॉप it, तुझं वागणं मला खटकत आहे. यावरती सिंधू म्हणते, एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला दिलेलं प्रॉमिस कधी तोडणार नाही. तोपर्यंत नुकतेच गुरुजी गेलेले असतात आणि राजश्री म्हणते, वहिनी काय बोलत होते गुरुजी? राजश्रीला साधारण डाऊट आलेला असतो. त्यावरती सारवासारव करत रुक्मिणी म्हणते, नाही ग, काही नाही, त्यांना ना एक पूजा होती, पूजा सांगायची होती म्हणून घाईघाईत ते निघून गेले, बाकी काही नाही, बाकी तसं विशेष महत्त्वाचं ते काही बोललेच नाहीत, असं म्हणत रुक्मिणी सारवासारव करते. पण इकडे आता राजश्रीला संशय आलेला असतो की काहीतरी गडबड आहे, वहिनी आपल्यापासून काहीतरी लपवत आहेत. तोपर्यंत आता इकडे रेश्मा येते आणि म्हणते, त्या सिंधूने तिकडे खूप मोठा पराक्रम केलाय, चला किचनमध्ये तिच्या हाताला लागलेला आहे. मग सिंधूच्या हाताला लागले म्हणून रुक्मिणी राजश्री दोघीजणी किचनमध्ये येतात. किचनमध्ये आल्यावरती रुक्मिणीला सिंधूच्या हातातून रक्त येताना दिसतानाच तिच्या लक्षात येतं गुरुजींचं भविष्यवाणी, म्हणजे गुरुजींची भविष्यवाणी खरंच खरी ठरते की काय. तिला आता जबरदस्त धक्काच बसतो. त्यावेळेला ती म्हणते, तू आमच्या किचनमध्ये इथे काम करायची गरज काय सिंधू? त्यावरती राजश्री म्हणते, तिला यांनी चहा बनवायला सांगितला होता. तोपर्यंत इकडे आता दोघं जण राघवची वाट पाहत असतात. आरुष आणि अन्वी वाट पाहत असताना तिथे आता राघव येतो. राघवला पाहिल्यावरती आरुष खूप खुश होतो. खरंच तुम्हाला भेटल्यावरती मला इतका आनंद झाला ना, मला पण पोलीस ऑफिसर बनायचं आहे, IPS Raghav Ratnaparkhi तुम्हाला पाहून मला खूप आनंद झालाय. यावरती राघव म्हणतो, अन्वी मी इथे महत्त्वाचं काम सोडून आलेलो आहे, काय महत्त्वाचं काम आहे, तुला कसली मदत हवी आहे ते काही सांगशील का? यावरती अन्वी म्हणते, मी तुला सांगू का, याचं काही ऐकू नकोस. अरे ज्या वेळेला तो आपल्या घरी आला होता ना विशाल, तर त्याला मी त्या दागिन्यावाल्याशी बोलताना ऐकलेलं आहे. त्याने त्या दागिनेवाल्या सोनारला सांगितलेलं आहे की सिंधूसाठी जे मंगळसूत्र घेतले ना तसंच सेम टू सेम अजून एक मंगळसूत्र माझ्या गाडीमध्ये टाक, आणि तिथपासून आम्ही त्याचा पाठलाग करत इथपर्यंत आलेलो आहोत. तर तो या वस्तीमध्ये शिरलाय, या न घरामध्ये गेलाय आणि तिथे एक बाई आहे, त्या बाईसोबत काहीतरी बोलतोय, मला डाऊट आहे. यावरती आता मात्र इकडे आरुष म्हणतो, हो आम्ही त्याचा पाठलाग करतोय आणि इथपर्यंत आलाय, डाऊटफुल सिच्युएशन आहे खरी. राघव म्हणतो, ठीक आहे, मग आपण लपून छपून त्याचा पाठलाग करूया आणि बघूया त्या रूममध्ये काय आहे ते. यावरती अन्वी म्हणते, मला पहिल्यापासून डाऊट होता की तो काहीतरी चुकीचं करतोय, पण आता कन्फर्म झालंय, सिम्माचं आयुष्य मी बर्बाद होऊ देणार नाही, असं म्हणत आता तिघही जण तिकडे तो नक्की विशाल काय करतोय हे बघण्यासाठी जातात.
राघव म्हणतो हेच ते घर? यावरती अन्वी म्हणते हो मामा हेच ते घर आहे. राघव आता दार वाजवतो, दार कुणी उघडत नाही. मग मात्र राघव दार तोडतो आणि डायरेक्ट धमाकेदार एंट्री करतो. आता मात्र इकडे राघवची एंट्री झाल्यावरती विशालला जबरदस्त धक्का बसतो. विशाल राघवकडे पाहतच बसतो. तोपर्यंत इकडे आता रुक्मिणी सांगत असते, सिंधू तुला या किचनमध्ये येऊन काम करायची काहीही गरज नव्हती. यावरती राजश्री म्हणते मी म्हटलं ना, यांनी तिला चहा सांगितलेला. सिंधू म्हणते हो, आणि चहासोबत खायला पोहे मिळावे म्हणून मी पोहे करायला आले होते. असं म्हटल्यावरती रुक्मिणी म्हणते हे बघ एक लक्षात घे, तुझं लग्न आहे, त्यामुळे या लग्नासाठी आता तू इथे आहेस ना तर काही काम करायचं नाही, आम्ही जे सांगतोय तेवढंच कर, उगाचच तुझं डोकं जाळवण्याचा प्रयत्न करू नकोस. असं म्हणत ती सिंधूला किचनमध्ये काम करायचं नाही असं ठामपणे सांगते. पण तिच्या डोक्यात मात्र गुरुजींनी सांगितलेला विचार घोळत असतो. इकडे मधू विचार करत असते या सिंधूचं काही खरं नाहीये, म्हणजे ही राघववरती प्रेम करत नाही म्हणते, पण लग्नाला पण स्पष्टपणे हिचा अजून तयारी दिसतच नाहीये. इकडे तोपर्यंत राघव आतमध्ये येतो तर ती बाई काळ्या साडीतली गायब झालेली असते. आणि आता राघव म्हणतो तू इथे? यावरती राघवला आता विशाल काहीच उत्तर देत नाही. राघव म्हणतो बोल ना, तू इथे येण्याचं कारण तरी काय आणि कोण होतं तुझ्यासोबत? पण विशाल काही बोलत नाही. तेवढ्यात आतून एक म्हातारी बाई येते आणि ती म्हणते तो काहीच बोलणार नाही. राघव म्हणतो का, काय झालं आहे, तो का काही नाही बोलणार? यावरती म्हातारी बाई सांगते त्याला न एका हाताने केलेली मदत दुसऱ्या हाताला सुद्धा सांगायला आवडत नाही, आमच्यासाठी आधीपासून हे करतोय. यावरती राघव म्हणतो काय नक्की घडलंय? मग ती म्हातारी सांगते माझा लेक आणि माझी सून एका कार अपघातामध्ये गेले, माझी छोटी नात आणि मी आम्ही दोघीच असतो, तर हा मला मदत करतो, माझ्या नातीचं शिक्षण, आमचं राहणं खाणं पिणं सगळ्यासाठी हा मला मदत करतो आणि कोणाला कळूही देत नाही. राघव म्हणतो पण हा तुम्हाला मदत का करतो, तुम्हाला कसा ओळखतो? यावरती विशाल सांगतो यांचे मिस्टर आमच्याच कंपनीत काम करायचे, त्यांचा एक छोटासा अपघात झाला तेव्हापासून त्यांच्या घराची जबाबदारी मी सांभाळले. असं म्हणत आता इकडे विशाल खोटं खोटं सगळं नाटक करत असतो. ती बाई सांगते हो पण तुम्ही याचा पाठलाग का बरं करताय? यावरती राघव म्हणतो ठीक आहे, तुम्ही मदत करताय म्हणजे हा तुमची मदत करतो इथपर्यंत ठीक आहे, पण तू सिंधूसारखंच एक मंगळसूत्र बनवून घेतलं होतंस, त्या मंगळसूत्राचं काय केलंस? आता विशाल गडबडतो. त्यावेळेला ती बाई सांगते मी सांगते ना, माझ्या नातीचं लग्न आहे आणि त्या लग्नासाठी हे मदत करतायत, त्यांनी सगळा लग्नाचा खर्च उचललेला आहे आणि लग्नाच्या खर्चासोबत सगळे दागिने पण त्यांनीच बनवलेत, त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी मंगळसूत्र सुद्धा बनवून आणलेलं आहे. असं म्हणत आता इकडे ती खोटंच सगळं सांगत असते. असं म्हटल्यावरती आता मात्र राघव सांगत असतो ठीक आहे अन्वी आपण जाऊया. आता राघव आणि अन्वी बाहेर जातात. मग मात्र विशाल विचार करतो नाही नाही, मला आता इतके साधेपणाने राहून ते चालणार नाही, मला या सगळ्याचा ठामपणे विचार हा करायलाच पाहिजे, कारण या सगळ्यामध्ये जर का मी अडकलो गेलो तर खूप मोठा गोंधळ होऊ शकतो. असं म्हणत तो त्या म्हातारीला खूप सारे पैसे देतो आणि तिकडून जायला सांगतो. त्याच वेळेला ज्या मुलीसोबत तो असतो ती मुलगी पाठमोरी असते. आता ही मुलगी कोण आहे हे दाखवलं गेलं नसलं तरी ही मुलगी तीच असते जी रत्नपारख्यांच्या घरी विशालची वहिनी बनून आली असते. आणि मग विशालची आई कुठे असते, ह्यांचं काय नातं आहे, हे गूढ मात्र आपल्याला या एपिसोडच्या शेवटी उलगडणार असतं. इकडे आता ती म्हातारी निघून गेल्यावरती विशाल सांगतो, मी निघतोय आणि आपल्याला यापुढे सावधानता बाळगायला पाहिजे, कोणत्याही प्रकारची गोष्ट आता समोर येता कामा नये, असे इन्स्ट्रक्शन देऊन विशाल तिकडून निघून जातो. विशाल निघून जातो, ती म्हातारी पैसे घेऊन निघून जाते. इकडे राघव आणि अन्वी बोलत असतात. राघव म्हणतो, हे तुम्ही आज खूप चुकीचं वागलात बरं का, आज जे काही केलं ना त्यावरती तुम्हाला माफी नाही. यावरती अन्वी म्हणते, नाही मामा, तुझाच गैरसमज होतोय. तू मला एक गोष्ट सांग, आम्ही ज्या बाईला बघितली ती चांगली यंग होती, मग ही बाई कशी काय आली? हा काहीतरी डाव आहे एवढं मात्र नक्की. राघव म्हणतो, कसं काय शक्य आहे? त्या खोलीला एकच दरवाजा आहे, ती कुठे जाणार आहे आणि मग ही म्हातारी कुठून आली? खूप काही चुकीचं आहे. मला असं वाटतंय आपण या सगळ्यामध्ये सिंधूला त्रास होईल असं काही वागायला नको. यावरती अन्वी म्हणते, मला मामा तू एक गोष्ट सांग ना, की तुझं सिंधू मामीशी लग्न झालं तर चालणार आहे का तुला? तुझं प्रेम नाही आहे का सिंधू मामीवरती? यावरती राघव म्हणतो, या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये उगाचच तू पडू नकोस, कारण या सगळ्यामध्ये आपण या गोष्टीला महत्त्व देत नाही द्यायला पाहिजे की सिंधूचं लग्न होतंय आणि ते तिच्यासाठी चांगलं आहे. आणि तो म्हणतो, काय रे आरुष, तुला पोलीस इन्स्पेक्टर बनायचं आहे ना, मग प्रत्येक गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय कोणत्याही गोष्टीला प्राधान्य द्यायचं नाही किंवा कोणत्याही गोष्टीला असं जायचं नाही सामोरं, हे तुला कळायला पाहिजे. इन्स्पेक्टर बनणार आहेस तर प्रत्येक गोष्ट तोलून मोजून मापून ते सत्य किती आहे हे समजून घ्यायला पाहिजे. त्यावरती अन्वी म्हणते, मामा ऐक ना. पण राघव काही ऐकायला तयार नसतो. तो दोघांना समजावून सांगतो, अन्वीचं तोंड गप्प करतो आणि तिकडून निघून जातो. अन्वी विचार करते, काय करू आता, सिम्माला वाचवण्यास मला काहीतरी करायलाच पाहिजे. अन्वी सांगत असते, आरुष माझा अजूनही विश्वास बसत नाही की जे हे घडलंय ते खरं आहे की खोटं. म्हणजे या सगळ्यामध्ये तो माणूस आपल्याला फसवतोय. अचानक ती म्हातारी आजीबाई तिथे कशी काय आली बरं तू सांग. यावरती आरुष म्हणतो, हो आपण पाहिलेलं आहे. आता मात्र अन्वी गप्प बसणाऱ्यातली नसते. अन्वी या सगळ्याचा सुद्धा शोध घेणार असते. त्याच वेळेला इकडे आता साखरपुड्याचा तारीख येते. साखरपुडा त्या दिवशी असतो. त्या दिवशी विशाल तयार होऊन आता मात्र इकडे सिंधूच्या घरी आलेला असतो. साखरपुडा होणं फक्त बाकी असतं. त्यावेळेला विशाल आटपून वगैरे येतो आणि त्याला त्याच मुलीचा पुन्हा एकदा कॉल येतो. त्या मुलीचा कॉल आल्यावरती विशाल कॉल घेतो. ती सांगते, मी तुला म्हटलं होतं ना की सिंधूसोबत लग्न करायची काहीच गरज नाहीये, मग तू मला सोडून सिंधूसोबत लग्न करायला का गेलास? यावरती विशाल म्हणतो, मी पण तुला सांगितलंय ना की सिंधूसोबत लग्न करणं मला कंपल्सरी आहे, या सगळ्यामध्ये तू पडू नकोस. यावरती ती मुलगी सांगते, हे बघ, तू जर या सगळ्यामध्ये मला सोडून जाण्याचं काम केलंस ना तर लक्षात ठेव मी काय करेन ते. विशाल म्हणतो, आता काय झालं तुला? यावरती मुलगी सांगते, तुझ्या एंगेजमेंटला येऊन मी खूप सारा तमाशा करेन बरं का, असं म्हणत ती आता विशालला धमकी देते.
आता विशाल हादरतो, जर काही एंगेजमेंटला आली आणि आता हिने तमाशा केला तर काय होईल? त्याच वेळेला इकडे आता राणी दागिने घेऊन सिंधूकडे येते आणि सिंधूला म्हणते, माझ्याकडून तुला गिफ्ट आहे लग्नाचं. यावरती सिंधू सांगते, मला ह्या गिफ्टची गरज नाही आहे, तुम्ही काही घाबरू नका. गिफ्ट दिलं किंवा नाही दिलं तरीसुद्धा मी काही तुमचं प्रॉमिस मोडणार नाही आहे, तुम्हाला दिलेलं प्रॉमिस मी पूर्ण करणार आहे. असं म्हणत असताना आता इकडे सावी हे सगळं ऐकते. सावी ऐकते आणि ती विचार करते, कसलं प्रॉमिस? त्यावरती सावी म्हणते, आई तू मधू आंटीला कसलं प्रॉमिस दिलेलं आहेस? आता सिंधूसमोर खूप मोठा प्रश्न उभा राहतो. काय बोलावं काय बोलावं नाही तिला काही कळतच नाही.